रोहित पवार यांच्यावर होणाऱ्या ईडी कारवाईवरून आता संजय राऊत यांनी देखील रोहित पवार यांना पाठिंबा दर्शविला आहे. त्यांनी म्हटलं आहे की ईडी ही स्वतंत्र यंत्रणा ही राहिलेली नाही, ही भाजपची यंत्रणा झाली आहे. भाजपात जे जात नाही त्यांच्या विरोधात कारवाई सुरू आहे. अजित पवार त्यांच्या विरोधात देखील कारवाई करण्यात येत होती, मात्र सध्या भाजपात असल्याने त्यांना आता शांत झोप लागत आहे. राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबतचे अनेक जण हे घाबरून भाजपात गेले आहेत. रोहित पवार यांच्यासोबत फक्त त्यांचा पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी ही त्यांच्या पाठीशी आहे, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
राऊत साहेब, रोहित पवार यांना आज ईडी चौकशीला सामोरं जावं लागतंय. स्वतः पवार साहेबही रोहित पवार यांच्याबरोबर जाणार आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात थांबणार आहेत आणि एकूण जे काही तिकडचं वातावरण आहे त्याचाही ते अंदाज घेणार आहेत.
ईडी किंबहुना केंद्रीय तपास यंत्रणा ही आता स्वतंत्र तपास यंत्रणा राहिलेली नाही, ती आता भारतीय जनता पक्षाची एक शाखा झालेली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. जे लोकशाहीच्या रक्षणासाठी किंवा लोकशाहीसाठी हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवतील, जे भारतीय जनता पक्षाशी किंवा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये जायला तयार नाहीत, अशा सगळ्या प्रमुख लोकांना, त्यांच्या नातेवाईकांना, त्यांच्या सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्ष ही ईडीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करते. मी स्वतः त्या त्रासातून गेलेलो आणि अजून आम्ही आमचं कुटुंब त्याचा त्रास भोगतो आहोत. अजित पवार जे पवार कुटुंबातलं एक प्रमुख नाव आहे, त्यांचासुद्धा ईडीनं छळ केला, त्यांच्या कुटुंबाचा छळ केला. ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, आज त्यांना शांत झोप लागते कारण ते भाजप बरोबर आहेत. हसन मुश्रीफ ते तर जामिनावरच सुटले होते ईडीच्या एका प्रकरणामध्ये आणि इतर काही विषयांमध्ये. हे जे तुमचा मुलुंडचा नागडा पोपटलाल आहे, त्यांनी ते तारखाच दिल्या होत्या त्यांच्या अटकेच्या आणि तुरुंगात जाण्याच्या. आज ते सुद्धा शांतपणे रामभक्तीमध्ये तल्लीन झाल्याचं मी काल पाहिलं, कारण ते भाजप बरोबर आहे. प्रफुल्ल पटेल यांची जवळजवळ संपत्ती बरीचशी ईडीने जप्त केलेली आहे, त्यांच्यावरती आरोपपत्र दाखल झाल्याची माझी माहिती आहे आणि त्यांच्या जप्त केलेल्या जागेतच ईडीनं कार्यालय थाटलं आहे वरळीला. आज ते सुद्धा तणावमुक्त आहेत कारण ते भाजप बरोबर आहेत.
महाराष्ट्रामधले सध्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा ईडीच्या भयानच त्यांनी पक्षांतर केलं आपल्या त्यांना मानणाऱ्या काही लोकांसह. त्याच्यामध्ये बरेचसे लोक ईडीग्रस्त आहेत, सगळेच. हे सगळे ईडीला घाबरून भाजपबरोबर गेलेले. आणखी किती नावं मी घ्यायची ज्यांना ईडीने खरोखर त्यांच्यावर कारवाई करायला हवी. 8,000 कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आम्ही बाहेर काढला. 8,000 कोटीचा, 800 रुपयांचा नाही. मनी लॉन्ड्रिंग राहुल कुलचं 500 कोटी, दादा भुसे 150 कोटी, गिरणा मोसम सहकारी कारखाना, बरं का, आरोग्य खात्यातला घोटाळा, नगरविकास खात्यातला घोटाळा, अशा राज्यातल्या सर्व खात्यातल्या घोटाळ्यांवर घोटाळ्यांची चे स्फोट आम्ही सगळे करतोय, आदित्य ठाकरे करतायत, पण ईडी तिथे नोटीस पाठवत नाही. ईडी कोणाला नोटीस पाठवते? किशोरी पेडणेकरांना पाठवते, चौकशीला बोलवते. ईडी सूरज चव्हाणना अटक करते, ईडी रवींद्र वायकरांना नोटीस पाठवून बोलवत आहे. अशा अनेक प्रकरणामध्ये चौकशी करा ना. ईडी रोहित पवारांना नोटीस पाठवून बोलवते, ईडी संजय राऊतांना अटक करते. हे सगळं पाहिल्यावर तुम्हाला असं वाटत नाही का की ईडी ही भारतीय जनता पक्षाची एक एक्सटेंडेड ब्रँच म्हणजे एक शाखा झालेली आहे आणि जे भाजपबरोबर येऊ इच्छित नाही, जे हुकुमशाही विरुद्ध आवाज उठवत आहेत, जे भाजपच्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवत आहेत, त्यांच्या गळ्याभोवती ईडीचा फास टाकला जातोय. आज रोहित पवार यांना सुद्धा त्याच पद्धतीनं बोलवलं. रोहित पवार यांना चौकशी एखाद्या प्रकरणात करण्याचा जरूर अधिकार आहे यांची, पण ज्या पद्धतीनं तुम्ही हे करताय, या देशात जे चालू आहे ते अत्यंत घृणास्पद. एका बाजूला रामाच्या भक्तीचं नाटक करता आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे असत्याची कास धरून विरोधकांना तुम्ही त्यांचा आवाज दडपताय. रोहित पवार यांच्याबरोबर फक्त त्यांचाच पक्ष नाही तर संपूर्ण महाविकास आघाडी ही रोहित पवारांच्या पाठीशी आहे. रवींद्र वायकर असतील किंवा आमचे अन्य लोक असतील, राजन साळवी असतील, त्यांच्या मागे फक्त शिवसेना नाही तर महाविकास आघाडीची ताकद आहे. आज पश्चिम बंगालमध्ये सुद्धा काही ठिकाणी छापे पडले जे तृणमूल काँग्रेसशी संबंधित आहेत. आसाममध्ये आपण पाहिलं असेल की सगळ्यात भ्रष्ट मुख्यमंत्री आसामचा कोणता असेल तो आसामचा, असं राहुल गांधींनी सांगितलं आणि त्यांच्यावरच ईडीच्या कारवाया सुरू होत्या. आज ते भाजपमध्ये जाऊन मुख्यमंत्री झालेले.
त्यांनी राहुल गांधींना मंदिरात जाण्यापासून रोखलं, गुंडागर्दी केली, त्यांच्यावरती कारवाई नाही. महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांची भाषा पहा तुम्ही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची भाषा ही एका भ्रष्ट, तत्वहीन अशा माणसाची भाषा आहे. आम्हाला ज्ञान देत आहेत, आमच्यावरती आरोप करतायत. तुमच्या खाली काय जळतंय बघा. ईडीला घाबरून गेलात म्हणजे तुमच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप होते, पण आज रोहित पवारांना बोलवलं आहे. एवढा पुरतच हा विषय आहे. माननीय शरद पवार साहेब त्यांच्याबरोबर चाललेत. हे एक नैतिक पाठबळ असतं. आम्ही सगळे रोहित पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.
लोकसभेची 16 एप्रिल अशी टेंटेटिव्ह तारीख समोर आली.
हा विषय संपू.